सर, जिल्हा परिषद शाळेविषयी थोडं अनुभव सांगा आपले.
तर मी माझ्याच गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो होतो आणि तिथे मला जे शिक्षक लाभले, तर त्यापैकी एक म्हणजे बुधर सर, जे आज खूप आनंद होत आहे की तेच माझी मुलाखत घेत आहेत. तर मला आठवतंय, मी चौथीला असताना एक वक्तृत्व स्पर्धेसाठी मला कल्पना चावलांवर एक भाषण लिहून दिलेलं होतं. तर त्यामध्ये ते 2 पानाचं भाषण होतं. तर ते पाठ करणं माझ्यासाठी खूप कठीण होतं आणि त्यासाठी मग मी खेळायला गेलो नाही आणि तो चौथीमध्ये असतानाच तो त्याग करून मी ते 2-3 दिवसामध्ये ते पाठ केलं.
अच्छा, म्हणजे सरांनीच लिहून दिलं होतं का?
आणि हो, सरांनीच लिहून दिलेलं भाषण होतं. आणि ते भाषण जेव्हा मी पाठ केलं, मी जेव्हा ते वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी सादर केलं, तर त्यानंतर मला एक विज्ञानाची आवड निर्माण झालेली होती की शिक्षण कल्पना चावलाला जिकडे घेऊन पोचलं तिकडे मला सुद्धा घेऊन पोचू शकतं.
हं. बरोबर.
तर ही एक भावना निर्माण झाली आणि एक प्रेरणा त्यामधून मला मिळाली आणि विज्ञानाकडे कल तयार झाला आणि त्यानंतरच मी डॉक्टरकडे जाण्याचा विचार केलेला होता. आणि त्यानंतर मग पुस्तकांची आवड निर्माण झालीच आणि मला वाटतं वाचनाची आवड, पुस्तकांची आवडच शेवटी मला IAS officer, त्यांनीच मला IAS officer बनवलं.
हं. सर एक
तर शाळेमध्ये असताना सर शिक्षक होते, त्यामुळे अभ्यासक्रम तर चांगला शिकवायचेच, पण त्या व्यतिरिक्त प्रश्नमंजुषा घेणं किंवा वक्तृत्व स्पर्धेसाठी तयारी करून घेणं, तर ह्या गोष्टीसुद्धा घेऊन आम्हाला व्यक्तिमत्व विकासामध्ये मदत केलेली होती. आणि मला आठवत आहे, मी चौथीला असताना एक स्वातंत्र्यवीर रवजीभाई चौधरी प्रतिष्ठानने एक बालसंस्कार शिबिर ठेवलेलं होतं. तर त्यामध्ये सुद्धा आम्हाला सहभागी करून घेतलं आणि विविध ॲक्टिव्हिटीज केलेले होते. त्यामध्ये व्यक्तिमत्व विकास आणि लिडरशिप स्किल्स कशा डेव्हलप करायच्या त्याविषयी सुद्धा आम्हाला प्रशिक्षण दिलेलं होतं. आणि त्यावेळी सुद्धा मुलं शाळेमध्ये येत नव्हती, तर त्यासाठी मला आठवतंय की सर घरोघरी जायचे, पालकांशी बोलायचे आणि एक चांगला संवाद व्हायचा आणि त्यामुळे एक पालकांमध्ये सुद्धा एक आपुलकीची भावना तयार झालेली होती आणि शाळेमध्ये आम्ही आमच्याच घरी जातोय अशी सुद्धा एक भावना असायची.
अच्छा. हं, हं.
तर ह्या अशा भरपूर असंख्य एक्सपिरियन्सेस आहेत ते.